आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प रिंग रूटवर पुन्हा एकदा भीषण अपघात. अपघातात अवजड वाहन अनेकांना गाड्यांना टक्कर देत झाला पलटी. अपघातात चार ते पाच चार चाकी गाड्या आणि तीन दुचाकी गाड्यांचं नुकसान. रिंग रोड मार्गे अजून सुरू नाही, मात्र वारंवार या रिंग रूट मार्गावर होत आहेत अपघात. वारंवार प्रशासनाला रिंग रोड मार्गावरील सूचना वाढवण्यासाठी निवेदन, मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष. सुदैवानं जीवितहानी नाही, मालमत्तेचं मोठं नुकसान.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नाईन्टी फीट रोड येथे कोळिवली गाव येथे या पूर्ण अजूनपर्यंत रस्ता पूर्णपणे चालू झालेला नाही, तरी सुद्धा प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाहीये. कारण आज सुद्धा एक डंपरने चार गाड्या आणि त- तीन फोर टू व्हीलर याचं पूर्णपणे नायनाट झालेलं आहे, पूर्ण डॅश करून झालेलं आहे. या तरी कृपया प्रशासनाने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, कारण जीवितहानी इथे झाली नाही ही सर्वात मोठी गोष्ट आणि इथे मालमत्तेचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, तरी कृपया यांनी लक्ष द्यावं.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.